नमस्कार, मी ॲडव्होकेट यशवंत महादेव साधू. आजच्या आपल्या व्हिडिओचा जो विषय आहे तो म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टचे कलम तेवीस. आता डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टचे कलम तेवीस काय सांगते, तर महत्त्वाचं हे कलम आहे. तुर्ता तुर्त किंवा अर्जंट आदेश प्राप्त करण्यासाठी या कलमाचा फार उपयोग होत असतो. ज्या वेळेला एखाद्या पीडितेवर कौटुंबिक हिंसाचार झाला असेल त्यावेळेला मुख्यत्वे करून न्यायाधीश साहेब संरक्षणात्मक आदेश म्हणजे प्रोटेक्शन ऑर्डर, निवासाचा आदेश म्हणजे रेसिडन्स ऑर्डर, त्याचबरोबर आर्थिक आदेश म्हणजे मॉनिटरी ऑर्डर, ताब्याचा ऑर्डर म्हणजे कस्टडी ऑर्डर, भरपाईचा आदेश म्हणजे कम्पेन्सेशन ऑर्डर, अशा प्रकारे ऑर्डर्स करत असतात. परंतु एखाद्या स्त्रीला जर खरोखर अत्याचार होत असेल आणि तो पुढे थांबवायला पाहिजे आणि त्याची अर्जन्सी असेल, खरोखर त्या स्त्रीच्या बाबतीत पुढे जाऊन आणखी कौटुंबिक हिंसाचाराचे कृत्य होऊ नये असं जर वाटत असेल तर आपण डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टचे कलम तेवीस नुसार आपण अर्ज करून न्यायाधीश साहेबांकडे अर्जंट अशा प्रकारचा आदेश प्राप्त करू शकतो. विशेष म्हणजे न्यायाधीशाला योग्य वाटले आणि केस पटली तर न्यायाधीश साहेब सामनेवाल्याचे म्हणणे किंवा बचाव विचारात न घेता केसच्या पहिल्या दिवशी सुद्धा एकतर्फा म्हणजे एक्सपार्टे ऑर्डर करू शकतात. त्यामुळे तुर्तातुर्त किंवा अर्जंट आदेश मिळवण्यासाठी डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टचे कलम तेवीस हे फार महत्त्वाचे कलम आहे आणि मुख्यत्वे करून त्या स्त्रीवर होणारा पुढील जो काही अत्याचार आहे तो थांबवण्यासाठी मुख्यत्वे करून प्रोटेक्शन ऑर्डर मिळवण्यासाठी, संरक्षणात्मक ऑर्डर मिळवण्यासाठी हा जो काही कलम आहे हा फार महत्त्वाचा कलम आहे आणि त्यामुळे त्याचा उपयोग करून आपण तुर्तातुर्त म्हणजे आपण ज्याला इंटरिम ऑर्डर म्हणतो किंवा अर्जंट आदेश जो म्हणतो तो आपण मिळवू शकतो. धन्यवाद.